माझ्याकडे hey. या संदर्भातली खरं म्हणजे कुठली माहिती नाही सकाळी म्हणजे काल मी पंढरपूरला होतो सहा हजार घेऊन मी माझ्या मतदारसंघातले पंढरपूरला आलेलो होतो आणि मी पहाटे या ठिकाणी पोहोचलो त्यामुळे मी झोपलेले होतो पण मला सकाळी आपल्या प्रेसच्या माध्यमातून फोन वाजत होते माझे मी म्हटलं एवढे फोन काय येत आहेत ते बघितल्यानंतर मी आपण टी व्ही सुरू केला आणि त्यात मला ही बातमी त्या ठिकाणी कळालेली आमचे नेते आदरणीय भाऊ यांचे जावाई या रेव पार्टी होते आणि हेच आयोजक होते पार्टीचे असं मला त्या ठिकाणी कळलं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ असतील काय हुक्का दारू असे सगळे पदार्थ त्या ठिकाणी मिळून आलेले आहे आणि पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेला आहे हे मी चॅनलच्या माध्यमात अजून तिथल्या पोलिसांचे काही संपर्क अजून झालेला नाही पण डिटेल माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला त्या ठिकाणी मिळालेली तर हा खरं म्हणजे कालच प्रेस मध्ये सांगितलं की भाऊ चाळीसगावला एवढ्या अंमली पदार्थ का मिळतात तिकडनं कसे काय पकडले जातात असं त्यांनी संशय व्यक्त केलेला होता नेहमी अमली पदार्थ विरोधात बोलत असतात पण आता त्यांच्या जावेळीच हे सगळं चालवतायत सगळा उद्योग हे आज मला वाटतं या ठिकाणी समोर आलेला आहे खरं म्हणजे आता हा विषय थोडा तपासाचाही आहे नेमकं काय झालं काय नाही यात सांगता येणार नाही नक्की सांगता येणार नाही पण मला वाटतं या बाबतीमध्ये तपास करत असतीलच कारण मोठी बातमी आहे मोठा विषय रेव पार्टीचा विषय तर कुठे असला तरी तो मोठा होतोच त्यामुळे मला असं वाटतं की तपासा आणतील त्यामुळे काय काय घडलं काय काय नाही हे समोर येईल नाही पाच महिला होत्या तीन महिला याच्याबद्दल मला काही कुठली माहिती नाही खरं म्हणजे संबंधित तपास अधिकारी कोण आहेत काय मला माहित नाही पण तपास केल्यावरच समोर येईल की पाच महिला होत्या का तीन होत्या याच्यामध्ये कोण पळालं कोणी पलायन केलं आता सांगणं मला अशक्य आहे पण पार्टी सुरू होती हे तर आपण सांगता आहात आणि असे सगळे नौशे पदार्थ म्हणजे तिथे सगळे पबली पदार्थ असतील बार दारूच्या बाटल्या सापडलेल्या आहेत अजून काही काही गोष्टी त्या ठिकाणी सापडलेल्या आहेत मला वाटतं तर तपासाचा हा भाग आहे काय पण नाथा म्हणतात की अशा पद्धतीचा ट्रॅप होईल मला वातावरण आहे नाथाबुका आणले असं ट्रॅप होईल असं मला वाटत होतं संशय होता की अशा पद्धतीचा अरे बापू मग त्यांनी यांना अलर्ट करायचं होतं ना नवाय बापूंना त्यांनी त्यांना सांगायचं होतं की बाबा थोडस असं सांभाळा असं काय असं होण्याची शक्यता आहे मला वाटतं या गोष्टीला कुठे अर्थ नाहीये जे झालंय ते आपण मान्य केलं पाहिजे आणि ठीक आहे तपासाचा भाग आहे हा कोणी चूक केली असेल तर ते सगळ्यात पडेल मला असं वाटतं की नेहमी असंच बोलणं की काही झालं की यांनी केलं काही झालं की त्यांनी केलं काही झालं की हे षडयंत्र आहे मला वाटतं प्रत्येक वेळेला असं षडत्र आपल्याशी कसं काय होतंय असं नाहीये आणि मला वाटतं की काय जे असेल ते समोर येईल मग त्याच्यामध्ये काय काय त्या ठिकाणी काय काय जप्त केलंय काय नाही मग कोणी आयोजन केलंय काय हे आजकाल तर यंत्रणा सगळी इतके सतर्क असते म्हणजे इतकं अपडेट झालं की फोन नुसता घेतला त्यातून आपल्याला कळतं कोण कोणाशी बोलत नाही सात आठ लोकांचे जर फोन जर तपासले तर कोणी कोणाला निरोप दिला कोणी कोणाला बोलवलं हे सगळं त्यात कळेल ना आपण असं आधीच कोणावर तरी आक्षेप घ्यायचा सगळे जावयांना कडेवर घेतलं आणि त्यांना कुठेतरी ठेवणं की असं कसं काय कोणी म्हणू शकतो त्यांच्या शब्दात कुभार कुभार त्यांच्या शब्दात आता तुम्हीच बघा काय कुभारडे काय तर मला माहितीये कारण मी बोलतो अजून असं वाटेल की बाबा एक मुद्दाम चाललोय की काय पण आता जावायला कसं होतं की लहान मुलं आहे ना की त्याला उचलून घेऊन गेला रात्री तीन वाजता चार वाजता मी बघतो की तीन वाजता रेट झाली कोणी सांगता अडीच वाजता वेगवेगळे आहे असं कसं होईल पण तरी पण मला काही त्या संदर्भामध्ये नाहीये पण या संदर्भामध्ये मला वाटतं चौकशी झाली पाहिजे आणि जे काही दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे नाही मला या संदर्भामध्ये कुठलीही माहिती नाही पुरुषांचा समावेश लाडक्या बहिणीमध्ये चौदा हजार पुरुषांसाठी दहा महिन्यांपासून लाभ घेत नाही शेत तसं जर असेल तर त्यांच्याकडून ती वसुली केली गेली पाहिजे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असं पुरुष कसं काय ते कसं काय चुकून नाव आले का प्रिंटिंग मिस्टेक झाली काय झालं का मला कळत नाहीये पण पुरुष कसे काय लाडक्या बळीचा लाभ घेऊ शकतील हा खरं मोठा संशोधनाचा विषय आहे शेत त्या संदर्भामध्ये जर असं असेल तर तपासलं जाईल नाही आहे लाडक्या बहिणीमुळे थोडा तिजोरीवर भार पडलेला आहे ही वस्तुस्थिती आहे ही वस्तुस्थिती आहे म्हणजे एकदम इतका निधी तिकडे वळवावा लागतोय ठीक आहे ते होणे गरजेचं होतं आवश्यक होतं आमच्या अनेक लाडक्या बहिणी त्या बाबतीमध्ये खुश आहेत त्यांनाही कुठेतरी आधार मिळालेला आहे मदत मिळालेली आहे त्यामुळे थोडा भार तिजोरीवर पडलेला आहे हे खरं आहे मी काही असं ऐकलं नाही कोण म्हणाल काय म्हणाल माझ्याकडे काही ऐकण्यामध्ये नाही नुसते बडे नेते म्हणाले म्हणजे असं आधांतरीच होईल ते मला वाटत ठीक आहे अजितदा काहीतरी म्हटलं होतं काल की पंढरपूरला असं बघितलं होतं की त्यांना मंगळवारी बोलवलेलं आहे दा त्यांच्याशी बोलणार आहेत तर बोलणं का झाल्यानंतर काय त्यांचं काय कोणतं काय म्हणणं आहे काय खरंय काय खोटं ते तपासलं जाईल मुख्यमंत्री मोदयाशी चर्चा करून या संदर्भामध्ये आमचे दोन तीन नेते निर्णय करतील कोण कोण येत आहेत काय थोडं वेळाचाच कार्यक्रम आहे आपण बघा कोण करत आहे काय येत आहे पण अनेक लोक नाशिक शहरामध्ये अनेक जण दिग्गज नेते हे आता भाजपमध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत शहरामधले आहेत जिल्ह्यातले आहेत आणि एकंदरीत उत्तर महाराष्ट्रातले आहेत बहुतांशी सगळे आजी माजी सगळे आमदार जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी भाजपमध्ये यायला मुख्य प्रवाहात यायला तयार आहेत थोड्याच कालावधीमध्ये आपल्याला समोर नाव ना आहे पवार अजित पवार अजित पवार दोन गट पडल्याचं पवार यांनी त्यांचे सगळे आरोप खळबजीनगर राहतात आमचे राऊत साहेब असतील रोहित पवार असतील आता इकडे इकडे संजय राऊत साहेब आहेत तिकडे रोहित पवार तयार झालेले कथा खळबळजनक नाशिकमध्ये आला नाशिक अनेक पक्षांकडून थोडं आंदोलन होतं रस्ते बाबत नाशिक शहराच्या काही अपघात देखील आलेले सोशल मीडिया मालमधून एवढा पण एकेदाराला जाऊन देखील शहराचे रस्ते आपण त्याच्यात महत्वाचे मुलगा घेत खरं म्हणजे मी पालकमंत्री नाही बरोबर असं तुम्ही पालकमंत्री नाही इथला तुम्ही ते सांगत नाही तुम्ही पालकमंत्री व्हा म्हणून नाही मला आपण विचारता पालकमंत्री नाही बरोबर असा निश्चित या संदर्भामध्ये गेल्या वेळी सुद्धा बैठकीमध्ये मी म्हटलं की नाशिक शहराचे सगळे रस्ते आपल्याला आता व्यवस्थित करावे लागतील आणि खरंय आपण ते म्हणतात ती वस्तुस्थिती आहे अनेक ठिकाणी खड्डे आहेत साम म्हणजे खूप वाई आहे वाईट परिस्थिती आहे पर काही ठिकाणी आहे सर्वत्र नाही आहे पण काही ठिकाणी आहे काही रस्ते आहेत लवकरच आपण तात्काळ त्या संदर्भामध्ये त्याची दुरुस्ती हाती घेऊ आता कुंभमेळा समोर आहे त्याचाही निधी समोर आला दृष्टीने आपण सध्या अनेक रस्ते आपण नूतनीकरण कॉन्क्रीटीकरण त्या ठिकाणी घेतलेले आहेत मला वाटतं लवकरच हे सगळे रस्ते दुरुस्त होतील अनेक <laughs> ठिकाणी बाहेर पडत निश्चित माझी या निमित्ताने सर्व पर्यटकांना विनंती आहे आता शनिवार रविवार पण आपण पाऊस पडतोय वातावरण अतिशय चांगलं हिरवगार झालय धबधबे आहेत सगळी जो पडत आहेत नद्या वाहत आहेत पण आपण बाहेर पडत असताना खूप काळजी घ्या आपण बघतोय आजही चाललो सकाळपासून मी बघतोय हा इकड्या टाकला तिथं रेस्क्यू ऑपरेशन चाललंय कोणी वाहताय जी आमची वाहून गेली विनाकारण पाण्यामध्ये तिने जाण्याचा प्रयत्न केला काही पर्यटक बुलढाणा जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी वाहून जात होते म्हणजे मला असं वाटतं की ज्या संदर्भामध्ये सगळ्यांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे विनाकारण आपण आपला जीव कुटुंबाचा जीव धोक्यात टाकू नका सुरक्षित पर्यटन करा आणि शक्यतो पाण्यापासून लांब राहा अनेक जण पाण्यामध्ये जाण्याचा मोह करतात धबधब्याखाली दब करतात खाली मोठा पाणी साठा असतो त्यात पडल्यावर किंवा पुलावरून विनाकारण वारं टाकायची काहीतरी नवीन आपली डेअरिंग दाखवायचं आपलं आणि त्यामुळे मोटरसायकल वाहून हो जात आहेत गाडे वाहून हो जात आहेत पदचारी वाहून हो जात आहेत मला वाटतं माझी निमित्ताने विनंती आहे की आपण सगळ्यांनी पर सुरक्षित पर्यटन करावं अन्यथा आता उगाच काहीतरी दुर्घटना घडेल आणि आपल्या कुटुंबियांना इजा पोहोचेल धोका पोहोचेल असं कोणीही करू नका आहे म्हणजे कडसे सांगा ना आता म्हटले का ते मग आपला रोज चाललाय सौख्या दोघांमध्ये म्हणा सध्या तुम्ही दोघे मिळूनच एकमेकांना माहिती देत आहेत त्याच्या मला वाटत हा सल्ला त्यांनी तिकडे दिला पाहिजे खडसे साहेबांना द्या संजय असं म्हणताय की सखा हातात असल्याने ग्रीमहाजन बोकाट फिरतायत एक दिवस असेल देवेंद्र फडे सर बोकाट सुटत मी कुठे मारा मारे करतो रोज उठून मी कोणाला कधी मारल काय गुंड वाटतोय त्यांना का काय वाटतंय म्हणजे कोणाला मारलं कोणा ठेवलं बाबा माझं तो काम नाही माझं ते एखादी केस आहे का म्हणजे कोणाला मारलं बनवलं म्हणून अच्छा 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 चांगलं आहे ते काय राऊत साहेबांचे जे कोणी धरू शकतं का ते कोणी धरू शकत नाही त्यांना अगदी केंद्रीय मंत्र्यांपासून सगळ्यांच्या नेत्यांपासून उच्च न्यायालय आहे सर्वोच्च न्यायालय आहे इलेक्शन कमिशन आहे त्यांना काही बोलण्याचा अधिकार आहे म्हणजे त्या बाबतीत त्यांना सोडलेलं असं मी म्हटलं तर काही वाव होणार नाही बरोबर आहे की नाही मी असं काही सांडून शब्द वापरणार नाही पण मला वाटतं त्या बाबतीत ते तसेच बोलतात मोकाट सारखे त्यांच्यावर कोणाचं बंधन आहे आणि म्हणून मला असं वाटतं की ते म्हणतात मी काय काय विरोध मारामारी करतोय कधी ऐकलं का आपण म्हणजे हा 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 विषय आला कुठून आज म्हणाले काय माझ्याबद्दल काय त्यांचा एवढा विशेष प्रेम आहे सध्या खर्च दिली त्यांना आता तुम्हीच विचार आहे या आता काय मी काय बोलूया संदर्भामध्ये त्यांना म्हणा मी कोणाला बडवलं कोणाला मारलं कोणाशी दादागिरी केली एखादी केस आहे कंप्लेंट आहे का म्हणा कोणाची आतापर्यंत मला आता चाळीस वर्ष झाले मी पाच वर्ष नगरपेक्षा होतो सरपंच गावाचा माझ्या आणि पस्तीस वेळेला मी आमदार आहे माझ्यावर एखादा गुन्हा आहे का एखादी केस आहे का कुणाला दादागिरी केली कोणाला धमकावलं कोण खंडणी घेतली काही आहे असं का ते सांगा मला ज्यामुळे तुम्ही असं स्टेटमेंट करता तुम्ही सगळे बघता मला इतके वर्ष झाले आणि माझा या गोष्टी संबंध नाहीये तर कुठल्या अर्थाने बोललेत मला त्यांनाच विचारावं लागेल की बाबा काय झालं असं विषय राज्यामध्ये बोललं जात होत आरोप केलेले होते मला वाटतं हा विषय माझ्याकडून बंद केलेला आहे सर्वात एका माणसाला पकडलं तो असता आणि म्हणून माझा फोटो खडसेने दाखवला मी त्याच्यावर दहा फोटो त्यांना दाखवले सगळ्या राज्यातल्या सगळ्या टॉपचे नेत्याचे दाखवले त्याच्यावर बसलेले चर्चा करतानाचे याचा अर्थ असा होतो का की त्यांच्यावर फोटो म्हणून ते मध्ये आहेत का कुठे त्याच्या भानगडीमध्ये त्या त्यांच्या भानगडीमध्ये आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की आता त्यांना उठता बसता ते मीच दिसतोय त्यामुळे आता काही त्याला इलाज नाही आता अनेक या विषयावर चर्चा झाल्या आमचे आमदारही बोललेत आमचे मंत्री तिथले सावकारी बोललेत सगळे आमचे आमदारही दे त्यांना त्यांच्या भाषेमध्ये सांगितलं पण आता काय मला या विषयावर आता बोलायचंच नाहीये त्यांना सगळं लखलाभ आहे त्यांनी आता सध्या घराकडे लक्ष द्यावं